घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस सर्व पत्रकार मित्रांचे स्वागत आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये अनेक विकासाची कामं सन्माननीय या विभागाचे लोकप्रिय खासदार राणेसाहेब त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन हजार आठपासून अनेक कामं केली आजच्या प्रेसचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की दोन हजार पंचवीस सव आणि सव्वीस या वर्षासाठी सन्माननीय आपले पालकमंत्री नितेजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतला दहा कोटी पासष्ट लाखाचा निधी सन्माननीय नितेजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मंजूर झाला आणि या दहा कोटी पासष्ट लाखाच्या निधीमधून पण कणकवली शहरातील विविध कामं जवळजवळ छत्तीस कामं आपण सुचवलेली आहेत आणि ही कामं आपल्याला उपनगराध्यक्ष डिटेलमध्ये सविस्तर वाचून दाखवतील सात लक्ष कणकवली नगरपंचायत हद्दीतील नरडवे रोड मोहनमाळ येथील व्हा वहाळास संरक्षक संरक्षण बिंतकांनी सहा लक्ष पीएमवाडी येथील नवीन रस्त्याला सोलर पद्धती व्यवस्था करते म्हणजे रिंग रोडसाठी त्यापोटी त्याच्यासाठी दहा लक्ष नगरपंचायत बिजलीनगर हिरलेकर सर्व्हिसिंग सेंटर नजिक जो उर्वरित गटाचा भाग शिल्लक आहे त्याकरिता अकरा लक्ष पन्नास हजार कणकवली नगरपंचायत हरणेआळी हेमंत उपरकर चा ते आरोलकर पर्यंत एक गटाचा टप्पा राहिलेला आहे त्यासाठी दहा लक्ष कणकवली नगरपंचायत हद्दीतील विविध ठिकाणी सोलर हायमेट बसविले यासाठी वीस लक्ष आहेत म्हणजे स्वयंभू मंदिर असेल नगर एरिया असेल चौंडे केमाडीचा चौक चौक असेल चौंडेश्वरी मंदिरचा असेल किंवा अशा विविध ठिकाणी जे सोलर बसवायचे त्यासाठी वीस लक्ष त्यानंतर रिंग रोड फेज व एक व दोन तिथे ही जो रिंग रोड आहे त्याच्यासाठी सोलर पद्धती आता नवीन इलेक्ट्रिकपेक्षा सोलर प आपण स्ट्रीट लाईट करतो आहे त्यासाठी पस्तीस लक्ष आणि नगरपंचायतीतील परबवाडी येथील संतोष पवार घर ते जुना नरडवे रस्त्यापर्यंत फुटपाथ व गटर बांधकाम करणे पंचवीस लक्ष परत परबवाडी येथील मुख्य रस्ता नूतनीकरणाकरिता तेरा लक्ष कणकवली नगरपंचायतीतील एस टी वर्कशॉप रस्ता आ, साथ जो आता खराब झालाय हॉटेल अनं कडून ठाकरेकर प्रतिष्ठान पर्यंत तो त्यासाठी सात लक्ष कणकवली मराठा मंडळ येथे गणेश घाट बांधले मराठा मंडळ येथे जो लोकांची <coughs> मागणी होती विशेषतः म्हणजे तेलियाळी बिजली नगर वगैरे हा गोरी आहे इथे गणपती विसर्जन तिकडे केले जात आणि हा गणपती साना ह्या गणपती सान्यासाठी एक सुसज्ज गणपती साना त्याचबरोबर तिथे तेवढंच नदीच्या काचं ब्युटिफिकेशन आणि एक म्हणजे स्पॉट चांगला एक ब्युटी स्पॉट हा याकरिता सत्तर लक्ष मंजूर करण्यात आले गोडाऊनच्या आपला आहे तसा होणार सत्तर लक्ष त्यानंतर नगरपंचायत हद्दीतील पॅटेल कॉम्प्लेक्स शेजारी जे गटर आहे तो तेरा पूर्णांक साठ लक्ष नगरपंचायत परवडी गणपती स्थान जो आपण केलेलं के नाही त्यात त्याला अप्रोच रस्ता आणि काही रॅलींगचा विषय आहे थोडाफार या जे छोटी छोटी कामं राहिली शिल्लक त्यासाठी अठरा पॉईंट पंच्याऐंशी लक्ष नगरपंचायत हद्दीतील बाजारपेठ स्मशामचे नूतनीकरण करते आधीच सत्रिजींच्या याच्यासाठी आपण एक चांगलं केले पण काही अजून त्याच्यात थोड्या शेड वगैरे किंवा लाकडांची तिची म्हणजे स्टॉपसाठीचं एक गोडाउन आणि ह्याबाबत जो विषय आहे तो सोळा लक्ष सोळा लक्ष दुसरा नगरपंचायत गणपती साना ते कांदळकर घर उर्वरित जे कॉक्रेट गटर काय म्हणजे कलामा विद्या समोरचं त्यासाठी तीस लक्ष आणि कस्टम ऑफिस शेजारे जे गटर जुनं होतं हो ते पडले बघा तुमच्या उपरकर हॉटेल वगैरे आहे ना त्याकरिता चौदा पॉईंट पासष्ट लक्ष कणकवली नगरपंचायत हद्दीत बाजारपेठ हरिश्चंद्र हॉटेल आहे म्हणजे चंदूचावळ ते एक बाजूचा जो मोठा नाला आहे पूर्वीचा होता तो आता बराचसा डॅमेज झालेला आहे त्यासाठी पंधरा लक्ष कणकवली हद्दीतील आपासाहेब आपण आसरा रोड ते म्हसूरकर रो, किनारी रस्ता जो आपण जातो याकरिता याकरिताचा जो टॉप डांबरीकरणाचा टॉप खराब झाला आहे तो पंचवीस लक्ष दिलाय आणि तेलिअळी कष्टम ऑफिसचे तरी गट तर बांधकाम करते दुसरा कणकवली हद्दीतील ते रस्ता रुंदीकरण करणे चौदा लक्ष पन्नास पास पासष्ट चौदा पॉईंट पासष्ट म्हणजे पुढचा जे आपण घर संपादन केलंय कॉर्नरला आणि जे अपघाताचा आणि प्रॉब्लेम होत होता त्यासाठी खालून पाईपलाईन शिफ्ट करणं गरजेचं आहे आणि तर तो चौक मोठा कर नगर ज्याचा आहे आणि त्याकरिता चौदा पॉईंट पासष्ट लक्ष आपल्याला मंजूर आहेत नगरपंचायत हरिश्चंद्र हॉटेल झालं आप्पासाहेब पटवर्धन मसूर करतील झालं बाजारपेठ महापुरुष मंदिर मागील बाजूचे गटर आहे हा त्या बाजारपेठ जे महापुरुष मंदिर आहे ना त्याच्या माजू बाजूने आमच्या डी पी रोडने ते क्रॉस होतं ते पूर्वीचं गटर होतं जुनं त्याकरिता चाळीस लक्ष कनकनगर येथील सावंतघर ते शिकरेघर गटर एक उर्वरित शिल्लक आहे त्यातरीता दहा लक्ष याच्या आधी पहिला टप्पा आपण घेतलेला आहे कणकवली जळकेवाडी स्मशानभूमी म्हणजे आत्रेकर प्रतिष्ठानच्या वरची हा जो एरिया आहे कनकनगर जो कनकनगर जळकेवाडी जो भाग आहे बिजनी नगर ती ती एक भूमी आहे तिचं पूर्णपणे आपण जसं बाजारपेठ स्मशान भूमीचं केलंय तसं आपण रिन्युवेशन घेतलेलं आहे तिथे आणि पायऱ्या नदीतून खाली उतरण्यासाठी आणि त्याचं सगळं ब्युटिफिकेशन उर्वरित काम जे आहे ते पन्नास लक्ष आहे त्यासाठी पन्नास लक्ष मंजूर आहे रस्तावर गटर म्हणजे आपण एस एम आय सी जाणारा जो रस्ता केला होता त्याला त्याच्या बाजूचा गटर आणि काही प्रमाणात जो रस्ता राहिला आहे तो करण्याकरिता दहा लक्ष विशेष म्हणजे आता आपल्या <coughs> सर्वांच्या कृपेने आणि कणकवलीच्या कृपेने नवनिर्वाचित नितेशानेच्या माध्यमातून जी जनतेने निवडून देणारे बॉडी आहे आणि प्रशासन आहे उद्या उद्या येणार आणि त्यांच्यासाठी नगरपंचायत सभागृह आणि नगरपंचायतचा परिसर सुसा सुशोभित करण्याकरिता पन्नास लक्ष ची तरतूद करण्यात आलेली आहे कणकवली नगरपंचायत हद्दीत बगीचा सुशोभीकरण व पायाभूत सुविधा निर्माण करणे याच्यासाठी एकशे पन्नास लक्ष म्हणजे दीड कोटी कणकवली कनक नगर येथील ब्राह्मण देवस्थान शेजारी पायीपेटर जे आहे म्हणजे शिखरे यांच्या खूप त्याकरिता पाच लक्ष कणकवली तेवी आणि ते सह्याद्री रस्ता हॉटेल रस्ता त्याकरिता दहा लक्ष कणकवली मुसुरकर घर म्हणजे शिवाजीनगरमधून ते पाच नंबर शाळा नंबर पाच पर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी वीस लक्ष कणकवली निम्मेवाडी सुगंडे घर पैमकडे शेजारी एक पान नाही त्या काही घरांना ती राहिली होती त्यासाठी वीस लक्ष कणकवली नगरपंचायत आरक्षण क्रमांक सत्तावीस सत्ता अठ्ठावीस म्हणजे क्रीडा संकुल येथे कर करायचं आहे आणि मॅड बसवायचं आहे बॅडमिंटन साठी ऍडवन त्यासाठी तीस लक्ष कणकवली मराठा मंडळ उर्वरित रस्ता नूतनी करत करणे मराठा मंडळ कणकवली दहा लक्ष कणकवली बांधकरवाडी येथे पान बांधकाम रस्ता करणे म्हणजे आपल्या रेल्वेचा जो अंडरपास तिथून काही घर आहेत मरग वगैरे राहणे ह्या ह्याच्यासाठी पूर्वीची कानणी आणि ती डेव्हलप करायची आहे आणि त्यासाठी तीस लक्ष एकूण आठ कोटी नगरोत्थान आठ कोटी ब्याण्णव लक्ष त्याचप्रमाणे रस्ता निधीतून सन्मान्य राणे साहेबांच्यातून नगरपंचायत सुतारवाडी जी नवीन क्वालिटी हे झाली प्लॉटिंग झालं म्हणजे आपलं विरु चिंदर काम रामेश्विष्वीच्या पुढची काय तुमचा नाव अजून तुम्ही ठेवतात नाही ठीक आहे त्यासाठी एक म्हणजे सुमारे एकोणचाळीस पॉईंट सेवंटी नाईफ म्हणजे चाळीस लक्ष झाले कणकवरी मसूर कर की नाही रस्ता आपण जे डंबर वाहतूक नाही हेवी जाते तो करणं गरजेचं आहे आणि आपण टोटल तो बी टी पोरुशनमध्ये घेतो एवढी हेवी वाहतूक लक्षात घेता म्हणजे आणि त्याकरिता वरच्या टॉपकरिता एकोणचे नाही चाळीस हा म्हणजे ते चाळीस लक्ष एकोणचाळीस पॉईंट ब्याण्णव लक्ष दुसरी गोष्ट पालक मंत्र्यांच्या माध्यमातून जिल्हा पर्यटन स्थळ विकास योजना मधून त्यांनी कणकवली नगरपंचायत हद्दी माऊली जे देवस्थान आहे जे हदीमध्ये आपलं आणि त्याचा परिसर ब्युटिफिकेशनसाठी आपल्याला त्रेपन्न पॉईंट दहा लक्ष प्राप्त आहेत आणि कणकवली शहर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक पुतळा पुतळा व परिसर सुभेशी परिसर सुशोभीकरण करण्याकरिता चाळीस लक्ष आपल्याला मंजूर आहे ते एकूण सर्वसाधारण सुमारे दहा कोटी पासष्ट लक्ष सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार सन्मान्य नारायण राणे साहेब यांच्या आशीर्वादाने कणकवलीला दिवाळीची गीत मिळालेली आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका